मात्र आता ब्लॅक बॉक्स सापडल्यानंतर नक्की कशामुळे हे विमान कोसळलं, काय नक्की झालं होतं, ही सगळी चौकशी होईलच आणि नक्की कारणं देखील त्याची समोर येतील. मात्र आपण सध्या बघतोय की युद्ध पातळीवर अगदी बचाव कार्य सुरू आहे.
પૂરાઈ ગયો કોઈ
12 क्रू मेंबर या विमानात होते, एकूण 230 प्रवासी होते.
આટલાની સવારે જોખમી થઈ ગઈ.
AI 171 हे विमान सरदार वल्लभभाई पटेल अहमदाबाद विमानतळावरून उड्डाण घेत असताना कोसळलं. एअर इंडियाचं विमान बोईंग 727 ट्विन जेट होतं.
પૂરાઈ ગયો કોઈ
एकंदरीत विमान अपघाताच्या कारणांबाबत अजूनही अस्पष्टता आहे.
આટલાની સવારે જોખમી થઈ ગઈ.
मात्र प्रशासन आणि आपत्कालीन यंत्रणा घटनास्थळी दाखल झाल्या आहेत. परिस्थिती नियंत्रणात आणण्याचे प्रयत्न सुरू झालेले आहेत. 3 अग्निशमन गाड्या तात्काळ दाखल झाल्या होत्या आणि त्यानंतर बचाव कार्य सुरू आहे. आता
आणखी एक अपडेट समोर येते, ती म्हणजे विमानातून 52 ब्रिटिश नागरिक प्रवास करत होते.
પૂરાઈ ગયો કોઈ
हळूहळू माहिती आता समोर येते सगळी.
આટલાની સવારે જોખમી થઈ ગઈ.
विमानातून 52 ब्रिटिश नागरिक प्रवास करत होते. दुर्घटनाग्रस्त विमानामध्ये ब्रिटिश नागरिक देखील होते, त्यांची संख्या देखील समोर आलेली आहे. त्यामध्ये 52 ब्रिटिश नागरिक प्रवास करत असल्याची माहिती समोर आलेली आहे. एकूण 230 प्रवासी होते, त्यामधले 52 हे ब्रिटिश नागरिक असल्याची माहिती समोर आलेली आहे.
પૂરાઈ ગયો કોઈ
खरं तर हे विमान जे आहे ते अहमदाबादहून लंडनला चाललं होतं, त्यामुळे त्यामध्ये ब्रिटिश नागरिक असणे स्वाभाविकच आहे,
આટલાની સવારે જોખમી થઈ ગઈ.
अगदी
ज्यांची संख्या आता 52 असल्याचं कळतंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी आता अहमदाबादच्या दिशेनं रवाना झाले. ही आताची सगळ्यात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय.
પૂરાઈ ગયો કોઈ
गृहमंत्री सुद्धा यावरती लक्ष ठेवून आहेत. तर उड्डयन मंत्र्यांनी सुद्धा 242 प्रवाशांची संपूर्ण यादी मागवलेली आहे आणि त्यानंतर आता पाहिलं जाणार आहे की कुठे त्रुटी आल्या होत्या आणि नेमकं हे काय झालेलं आहे.
આટલાની સવારે જોખમી થઈ ગઈ.
अगदी बरोबर आहे. DGCIने एक माहिती देखील दिली आहे, त्यामध्ये या विमानाची धुरा कॅप्टन सुमित सबरवाल यांच्याकडे होते. दुर्घटनास्थळी आता बघतोय आपण अहमदाबादमध्ये प्रवासी विमान कोसळ, त्याच्या संदर्भात आता काही अपडेट्स आपल्या समोर येतात.
પૂરાઈ ગયો કોઈ
ते म्हणजे दुर्घटनास्थळी NDRFच्या 4 टीम रवाना झालेल्या आहेत.
આટલાની સવારે જોખમી થઈ ગઈ.
युद्ध पातळीवर बचाव कार्य सुरू आहे. NDRF देखील आता त्यामध्ये सहभागी झालेले आहेत. 4 टीम आता दुर्घटनास्थळी रवाना झालेल्या आहेत.
4 टीम NDRFच्या या ठिकाणी रवाना झाल्या आहेत. मात्र आधीच 7 अग्निशमन गाड्या या ठिकाणी पोहोचल्या आहेत आणि त्यांच्याकडनं आगीवरती नियंत्रण मिळवण्याचं काम सुरू आहे.
પૂરાઈ ગયો કોઈ આટલાની સવારે જોખમી થઈ ગઈ.
आपण त्याचीही दृश्य पाहिली होती की कशा प्रकारे पाण्याचा फवारा केला जातोय, आग नियंत्रणात आणण्याचं काम केलं जात आहे. कारण की आग नियंत्रणात आणल्याशिवाय, संपूर्ण परिस्थिती शांत झाल्याशिवाय पाहता येणार नाही की किती जखमी आहेत, कोण विमानाच्या खाली नेमकं दबलेलं आहे आणि ते रहिवासी भाग आहे म्हणून तिथल्या इमारतींना सुद्धा फटका बसलाय.
પૂરાઈ ગયો કોઈ આટલાની સવારે જોખમી થઈ ગઈ.
तर तिथले काही रहिवासी जे होते ते देखील तिथे फसले आहेत का, हे बघणंही महत्त्वाचं आहे.
अगदी बरोबर. सगळा मेघानीनगर जो हा सगळा परिसर आहे, इथे सगळं आता बचाव कार्य सुरू आहे. आपत्कालीन बचावाच्या तुकड्या तिथे रवाना झालेल्या आहेत. संपूर्ण बचाव कार्यावर गुजरात सरकारचं लक्ष आहे, केंद्र सरकार देखील लक्ष ठेवून आहे.
પૂરાઈ ગયો કોઈ
खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी आता अहमदाबादमध्ये दाखल होत आहेत.
આટલાની સવારે જોખમી થઈ ગઈ.
एअर इंडियाचं विमान कोसळलं आणि त्यानंतर आता गुजरात सरकार ॲक्शन मोडवर आलेलं आहे. DGCAने जी माहिती दिली आहे त्यानुसार विमानाची धुरा कॅप्टन सुमित सबरवाल यांच्याकडे होते, फर्स्ट ऑफिसर क्लाईव्ह सुंदर यांच्याकडे होती.
પૂરાઈ ગયો કોઈ
अहमदाबादचे पोलीस आयुक्त GS Malik हे देखील आता या सगळ्या बचाव
આટલાની સવારે જોખમી થઈ ગઈ.